नमस्कार, Nivedita Saraf Recipes मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. खूप दिवसांनी मी तुमच्याशी संवाद साधते, याचा मला इतका आनंद होतोय. एवढं सगळं शूटिंग करून सुद्धा मला Recipes कराव्याशा वाटतात, ह्याचं कारण फक्त तुम्ही आणि तुम्ही माझे प्रेक्षक आहात. तुम्ही माझ्या Recipes ना इतका उत्तम प्रतिसाद दिलात. मला खरंच वाटलं नव्हतं की मला सिल्वर बटन मिळेल आणि माझे असे जवळजवळ 2,94,000 माझे सबस्क्रायबर्स झालेत आणि हे सगळं माझ्या फॅन्समुळे शक्य झाले. त्यासाठी प्रथम म्हणजे मी तुम्हा सगळ्यांची खूप आभारी आहे. मला अजून खूप मोठा पल्ला गाठायचा आहे. मला आता गोल्डन बटन सुद्धा हवंय आणि ते तुमच्या सहकार्याशिवाय शक्य नाहीये. मी एक सिरियल करते, तुम्हाला माहितीच असेल, कारण त्या सिरियलला सुद्धा तुम्ही प्रेक्षकांनी इतका भरभरून प्रतिसाद दिलाय. ती म्हणजे आई आणि बाबा रिटायर होत आहेत. त्यात माझ्या धाकट्या सुनेचं काम करते, म्हणजे जी आमची खरं तर परप्रांतीय सून आहे स्वीटी, ती सुद्धा अतिशय गोड आहे, नावासारखी स्वीट आहे आणि ते काम करते Palvi Kadam. मला भेटायला खास आलेली आहे Palvi. Palvi, please welcome.
Thank you.
<laughs> ही माझी सिरियल मध्ये लाडकी सून आहे.
सेटवरच्या अन्नपूर्णा आहेत त्या आणि that is for a reason. आता तुम्हाला युट्यूबच्या माध्यमातून तुम्ही बघतच आहात त्यांच्या रेसिपी, पण आम्हाला प्रत्यक्षात त्या खायला मिळतात आणि आम्ही पोटभर फक्त खायला नाही मिळत, त्यांची जी आपुलकी आहे, त्यांची जी माया आहे आम्हाला हे सगळं करून आणण्याची, त्याचबरोबर इतक्या मेहनतीने सकाळी उठून 7च्या शिफ्टला म्हणा, 9च्या शिफ्टला म्हणू नका, सगळ्या वेळेला त्या इतकं प्रिपेअर्ड सगळं जेवण घेऊन येतात and we are always like very inspired. ते
आमची पालवी आहे, आडनाव कदम आहे आमचं, बट आम्ही Vegetarian आहोत. म्हणजे ह्यांच्या घरात सगळे फिश, मटन, चिकन सगळं खातात.
सगळं खाणार आहे.
पण ह्या Vegetarian काय आहेत मला माहिती नाही बाबा. ह्या आमच्या Vegetarian बाई आहेत, आमची Vegetarian सुंदरी आहे ती. तर आमच्या पालवीला ना कधी विचार तुला काय खायचंय, तर ती एकच सांगते, पनीर. पालवी आणि पालवीचं पनीर. तर एक अशी पनीरची डिश आहे जी मी खरं तर नॉनव्हेज करायला मला आवडली असती, पण आज पालवी आहे त्याच्यामुळे तुम्हाला मी ती Vegetarian शिकवते.
पनीर बनवून दे.
पनीर मुमताज म्हणजे तुला माहितीये का पालवी, ही शहाजहानची अतिशय फेवरेट डिश होती आणि त्याच्या म्हणून त्याचं नाव आहे, म्हणजे ते त्याच्या ग्रेव्हीला आहे ना, त्या ग्रेव्हीला मुमताज म्हणतात.
ऑफकोर्स.
म्हणजे ती आता पनीर मुमताजसाठी लागणारं साहित्य पाहूया. ऑब्व्हियसली पनीर मुमताज आहे, त्याच्यामुळे तुझं लाडकं पनीर आहे.
हो.
हा, आपण घेतलं अर्धा किलो पनीर आणि तुला हे सगळं शिकून बनवून आणायचंय माझ्यासाठी.
Pressure, under pressure.
<laughs> अर्धा किलो पनीर आहे.
Okay.
अर्धा किलो पनीरच्या मानाने आपण, माझ्याकडे मोठे कांदे होते म्हणून मी ते 3 घेतलेत लांब कापून. जर कांदे छोटे असतील तर ते 4 घ्या. हा, त्याचबरोबर आपण घेतले कोथिंबिरीचे दांडे. असे असतात ते कोथिंबिरीचे दांडे. वरची कोथिंबिरीने रंग येतो ना, आपल्याला तो नकोय, पण त्याची चव आणि स्वाद हवाय म्हणून आपण त्याचे दांडे घेतले.
Flavour. वा.
आपण घेतलाय साधारणतः 6 ते 7 पाकळ्या लसूण, 1.5 इंच आलं, 15 काजू, मस्कमेलनच्या बिया आहेत त्या आपण 1 टेबल स्पून घेतलाय. 6 हिरव्या मिरच्या घेतल्यात, कारण याच्यात दुसरं तिखट नसतं, त्यामुळे 6 हिरव्या मिरच्या घेतल्यात. थोडेसे तीळ घेतलेत आणि बटर घेतलाय, आपण खडे मसाले घेतलेत, तूप घेतलं. आपण हे सगळं तुपात करणार आहोत. थोडं धणे पावडर, जिरे पावडर, गरम मसाला, हा हे सगळं त्यात, आणि थोडासा काला नमक just for the flavour of Okay.
Okay. Flavour.
तर आपण सुरुवात करूया. तर मग आपण या मुमताज ग्रेव्हीसाठी आपल्याला काय पहिल्यांदा करायचंय ते म्हणजे आपल्याला हे कांदे वगैरे सगळं ग्रेव्हीचा जो पहिला बेस आहे तो करायला घ्यायचा आहे, तो आपण करायला घेऊया. साधारणतः 7-8 लवंगा घेतल्या, त्याच्यातल्या 2 लवंगा आपण मसाल्यात घालणार आहोत आणि काही फोडणीला घालणार. 3 लवंगा घातल्या मी, 1 बडी इलायची, 2 हिरव्या वेलच्या, आणि तेजपत्तातलं आपण हे एक थोडंसं ह्याच्यात घेऊया पान, then थोडी दालचिनी आपण मसाल्यात घेऊया. हे सगळे खडे मसाले नंतर परत आपण टाकणार आहेत. आपण जायपत्री घेऊया. हा, आता ह्याच्यामध्ये आपण घालूया हा कांदा. हा
वाव.
बघ ना, वास किती सुंदर येतो ना त्याला, एकदम यायलाच लागतो फ्लेवर.
हो.
लसूण, अख्खा लसूण घ्यायचा. तुला माहितीये का मुघलाई डिशेस मध्ये काही ना ते सबूत लसूण म्हणतात, म्हणजे अख्खाच्या अख्खा लसूण टाकतात, पाकळ्या वेगळ्या पण करत नाही.
हो. वाव. पण मग त्याचा फ्लेवर उतरतो?
हा, त्याचा फ्लेवर उतरतो आणि ते साला सकट टाकतात.
I think most of the dishes. ओ, Mughlai dishes कितीतरी अशा जास्त Tandoor च केलेल्या असतात. It's all about masala.
हो हो हो. बरं, आमच्या त्या सिरियलमध्ये मी पालवीला मराठी शिकवत असते आणि माझं हिंदी फार भयंकर असतं. <laughs>
पण ऍक्च्युली सगळं हे उलट आहे, कारण ताईंचं मराठी चांगलंच आहे, पण त्याचबरोबर त्याचं हिंदी सुद्धा उत्तम आहे. त्यामुळे त्या हिंदी पण मला नाही, त्या मला हिंदी पण सांगतात आणि it is very difficult की त्यांना येत नाही हिंदी असं दाखवायचं, ते पोर्ट्रे करायचं.
बरं आहे, बरं आहे. <laughs> कारण तुला माहितीये, मध्ये मी हिंदी फोनेटिक शिकत होते स्पेसिफिकली क्लासेसला जाऊन, म्हणजे I wanted to correct Hindi pronunciation येण्यासाठी म्हणून.
ओ.
पण आमच्या आई आणि बाबा रिटायर होते, ही आमची जी स्टार प्रवाहावरची 2:30 वाजताची आमची जी सिरियल आहे रोज दुपारी 2:30 वाजता, ती तुम्ही नक्की येऊन बघा. आणि प्लीज आमच्या सिरियल बद्दल तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला कुठली कॅरेक्टर्स आवडतात, आमच्या आई बाबांबद्दल काय वाटतं, कारण सगळ्यांच्याच आयुष्यात तो एक क्षण येतो, आई आणि बाबा रिटायर होतात, मुलांच्याही आयुष्यात येतो आणि आई बाबांच्याही आयुष्यात येतो.
रिटायर होण्याचा. हो. हो.
त्यामुळे कोणीही त्याच्याशी फार स्वतःला आयडेंटिफाय करू शकेल अशी आमची सिरियल आहे की तुम्ही नक्की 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 येऊन बघा. आणि मला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये पण सांगा की तुम्हाला काय वाटतं. आता एक ट्रिक सांगते, कांदा जरा पटकन व्हावा असं वाटत असेल ना तर नेहमी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकावं. पण आता त्याच्यामध्ये आपण टाकूया हे मगज, आणि मग आपण टाकूया ही खसखस.
हो. ओके.
लिहून घ्यायचंय तुला हे सगळं किंवा Nivedita Saraf रेसिपी या चॅनलवरती जाऊन तुला बघायचंय. <laughs>
मी तुम्हाला स्वीटी म्हणून हे बनवून देईन कधीतरी आपल्या एपिसोडमध्ये.
चालेल चालेल, एपिसोड मध्ये बनवून देशील ना स्वीटी म्हणून?
हो हो
बरं. आणि आमची स्वीटी आहे ना, म्हणजे माझ्या त्यात मला 3 मुलं आहेत. आमचा मोठा समीर आहे, जी भूमिका हरीश दुधाडे करतोय. आत्ताच आम्ही दोघांनी एका सिनेमात काम केलं होतं, फर्स्ट क्लास दाभाडे नावाच्या, त्यामुळे आमची छान गट्टी जमली आहे तिकडे.
हो, सुंदर.
आणि हरीश खूप उत्तम अभिनेता आहे. माझा दुसरा मुलगा आहे मकरंद, म्हणजे तो करतोय आदिश वैद्य ही कॅरेक्टर करतोय, तोही छान आहे मुलगा आमचा. आणि माझी मुलगी करते मिताली, म्हणजे आमची अपूर्वा परांजपे.
हो
आमच्यात सर्वात एनर्जेटिक जी असते ती अपूर्वा.
हो हो हो
तशी मला ही 3 मुलं आहेत. आणि माझी मोठी सून करते प्रतीक्षा, प्रतीक्षा जाधव. आणि तिला माझ्याशी खूप वाईट वागायचं असतं बरं का, खूप वाईट वागायचं असतं.
हो.
आणि ती बिचारी इतकी गोड आहे ना की ती नेहमी असं काय झालं की मग
<laughs>
असं बोलायचं मी तुम्हाला <laughs> अशी काय,
ताईंनी तुम्हाला असं बोलायचंय? अरे बापरे.
ती इतकी गोड आहे, तिला खूप वाईट वाटतं माझ्याशी वाईट वागायला.
हो
अशी आमची सबंध ती स्टारकास्ट. आणि आमचे बाबा म्हणजे मंगेश कदम हे तर उत्तम अभिनेते आहेत, त्याचबरोबर ते सतत सगळ्यांची चेष्टा मस्करी करत असतात.
हो. आम्ही त्यांचं नाव ठेवलेलं आहे पुकी बाबा, कारण आमचे बाबा इतके क्यूट आहेत, म्हणजे ग्रीनेस्ट फ्लॅग एव्हर आमचे बाबा आहेत.
<laughs>
म्हणजे शुभासाठी काहीतरी सरप्राईज म्हणू नका किंवा तिला काहीतरी छान वाटेल म्हणून तिच्यासाठी काहीतरी घेऊन यायचंय असं काहीतरी, हे सगळं जे आत्ताच्या मुलांनी त्यांच्याकडनं शिकलं पाहिजे ते म्हणजे यशवंत बाबांना बघून शिकावं प्लीज.
हो, <laughs> येस. पण ऍज अ पर्सन मंगेश कदम सुद्धा खूप सगळ्यांच्या मुलांची मस्करी करत असतात आणि ते खूप उत्तम दिग्दर्शक आहेत.
हो हो हो.
त्याच्यामुळे आम्हाला सगळ्यांना त्यांचा सगळा जो अनुभव आहे त्याचा काम करताना खूप उपयोग होतोच.
Yes yes yes.
आता बॅक टू our recipe, आपण ह्याच्यामध्ये
प्रतीक्षा घालायची.
<laughs>
<laughs> मिरची, आमच्या सिरियलची मिरची, तिखट मसाला म्हणजे प्रतीक्षा ताई, म्हणजे आमची सीमा.
हो, सो आता ह्याच्यात आपण थोडीशी मिरची घातली आहे.
ह्याच्यात
बरोबर आहे, बरोबर आहे तुझं.
येस, झणझणीत मिरची.
हा. आणि मग आपण आता हे कोथिंबिरीचे देठ घालूया. ही उपमा कोणालाही देऊ नकोस.
ती तुम्हाला
<laughs> का गो कोथिंबिरीच्या देठांची उपमा?
थंड असते म्हणून, शांत असते म्हणून.
<laughs> थंड आणि शांत मी कोणी म्हणजे अशोक सराफ आता इकडे असते तर म्हणाले असते, कुठल्या बाईबद्दल बोलतीयस तू? <laughs> आता ह्याच्यामध्ये ना आपण घालूया हे काजू.
ओके
काजू घातले तर हे सगळं जे मसाल्यातलं ग्रेव्हीला आपल्याला जे काही घालायचंय ते आपलं सगळं आता ह्याच्यात घालून झालंय.
ओके. मग हे वाटायचं.
हा, आधी आपण त्याच्यात थोडंसं ना पाणी घालून त्याला थोडी ती ग्रेव्हीसाठी ते हे दे मला पाणी. आता आपण ह्याच्यात घालूया पाणी.
I am going to be very careful.
आता हे थोडंसं किंचित उकळेपर्यंत आपण थांबूया. The moment ते उकळेल मग हे गार झाल्यावरती आपल्याला वाटायचं आणि हे गार होईपर्यंत आपण ना बटरमध्ये थोडंसं छान पनीर परतून घेऊया.
वा.
कारण काय होतं, पनीर नुसतं घालायला गेलं ना कुठल्याही डिशमध्ये की पनीर असं ते विस्तळलं जातं ना, because it's very soft. आणि खरंच खूप सुंदर पनीर आहे. हे पनीर मी घरी बनवते, ह्यावेळेला मी जरा बाहेरून आणले.
वा
खूप सोपं आहे घरी पनीर बनवणं.
वा. आणि तुम्ही घरी बनवता आणि माझ्यासाठी जेव्हा माझ्या वाढदिवसासाठी ताईंनी मला विचारलं होतं की तुझ्या बर्थडेसाठी मी काय घेऊन येऊ, सो ताईचं पॅटर्न आहे.
बरं, आमच्या सिरियलमध्ये असं आहे, ज्यांचा कोणाचा बर्थडे असेल माझ्याकडून त्यांना गिफ्ट असं असते की त्यांची आवडीची डिश, म्हणजे अख्खा हा सगळा मेन्यू मी बनवून आणणार.
हो. डिश सगळं.
तर आता पालवीला म्हटलं काय, एक तर तिने पनीर म्हटलंय, तर आता हे पनीर मुमताज झालं तर आता मला काहीतरी वेगळी पनीरची डिश बनवली पाहिजे असं.
हा. नाही, मला एनी टाइम चालेल हे.
<laughs> आणि तिला कैरीची उर्दमेथी पाहिजे, ती कशी करायची ते पण तुम्ही प्लीज माझ्या मी दाखवलेली आहे कैरीची उर्दमेथी कशी करायची.
आता एनी टाइम, एनी टाइम. आम्ही इतके लकी आहोत ना इथे सेटवरती, आम्हाला इतकं उत्तम उत्तम छान छान खायला मिळतं आणि everything is always very tasty.
आता हे थोडंसं एक मिनिट उकळेपर्यंत आपण थांबूया. हे उकळलं की मग आपण गार करायला घेऊया. गार झालं की त्याला मिक्सर बंद ब्लेंडर बंद आहे नुसतं फिरवा. ही बघा अशी दिसते आपली ग्रेव्ही. मग कसं स्मेल येतो, ही आपली ग्रेव्ही झाली.
आपण पनीर
मग तोपर्यंत आपण पनीर छान असं दोन्ही बाजूनी चांगलं बटरमध्ये फ्राय करून घेऊया.
टॉस करा.
तर आपण घालूया बटर. ये पालवी, आता हे तू कर बरं.
हो,
अगदी सिंपल गोष्ट देते तुला मी करायला.
पनीर फ्राय ना? ओके.
हा पनीर आपल्याला फ्राय करायचं. हा हे बघ, ठीक आहे. असं थोडंसं बटर सगळीकडे लावते पॅनला. घे.
हे मेल्ट होऊ द्यायचंय का?
हो होईल ना, आपल्याला आपण होणार. आपलं गरम आहे ना पॅन आपलं. हे हलके हलके आपण एक एक ठेवूया. मी ह्याच्यामध्ये ना असे हे थोडंसं काला नमक घालते,
ओके. आणि हे का असं?
म्हणजे त्याला ते लागतं पनीरला आणि ते छान लागतं, कारण पनीरला आपण दुसरं काही लावत नाही आहोत ना फ्राय करताना.
हो. अजून अजून चुकायला लागलं.
आणि ना त्याच्यामध्ये थोडंसं आपण हा क्रश पेपर आहे, काळी मिरी, हा हे थोडंसं, हा काळी मिरी आहे थोडी क्रश केलेली घरी घरी साधी अशी कुटून घेतली थोडीशी काळी मिरी.
हे आपण कशावर वाटलं?
आता ना हे जरा जास्त होईल तेव्हा पटपट पटपट घालूया बाकीचे. बास झालं, ठेवून दे साईडला. आता हे बघ, हे कसं हा तुला कलर दिसला ना थोडासा, असं इथे आपल्याला कळतं हे बा थोडासा झाला असेल बहुतेक याचा कलर, तर ते असं उलटायचं.
गोल्डन ब्राऊन.
ते इतकं सॉफ्ट आहे ना पनीर, ते जर आपण असं नाही केलं ना तर ते विस्कळून जाणार.
वा. त्यांना जास्तही हलवू नाही शकत ना, कारण मग ते लगेच फुटू शकतात, त्यांचं शेपलेस होत.
हा हो हो हो, जे कधी कधी थोडंसं काही पनीर असतं ते टफ पण असतं, पण आपलं हे पनीर जिथून मी आणते ते एकदम सॉफ्ट आणि खूप छान येते.
हा,
आता आपण ह्याला फोडणी देऊया.
हेव्हनली.
चला आता आपण फोडणी देऊया. ह्याच्यात आपण घालूया पहिल्यांदा तूप.
सगळ्यासाठी आपण तूपच वापरलंय ना?
तूपच वापरलं आपण, तेल वापरलंच नाही. हे सगळं आपण तुपातच केलंय सगळं, फक्त आपण ह्याला बटर वापरलं आहे.
वा, बटर.
थोडंसं गरम होऊ देऊया ते. मग आपण पहिल्यांदा त्याच्यात घालणार आहोत शहाजिरे. शहाजिरे जिऱ्यापेक्षा जरा वेगळे असतात. एक थोडंसं गरम झालं, थोडे शहाजिरे आपण घातले. हा,
पण ते ओळखायचे कसे?
<laughs> जिरं मोठं असतं, हे बघ दाखवते.
सेम. अच्छा,
हे बघ, हे जिरं आहे की नाही, जिरं बघ कसं आहे. हे बघ, हे जिरं आहे आणि हे शहाजिरं आहे.
ओके. ह्याचा स्मेल पण वेगळा आहे.
वेगळं आहे बघ ना, वेगळं आहे ना शहाजिऱ्याचा स्मेल. बिर्याणीला वगैरे असतो ना असा.
बिर्याणी सारखा.
हा, आता आपण ह्याच्यात घालूया तेजपत्ता, बडी इलायची, हिरवी वेलची, दालचिनी, 4-5 लवंगा आणि थोडे 7-8 मिरीचे दाणे.
येस. ही अशी बघायला गेली तर लोकांना वाटेल किती कठीण रेसिपी आहे, पण ग्रेव्ही तयार झाली की it is easy.
काहीच नाही, it is easy.
हा,
त्या ग्रेव्हीमध्ये काय जातं ह्याच्याशी सगळं कनेक्टेड आहे.
ते जास्त महत्वाचं आहे. हो.
हे बघ, हे झालं. आता थोडंसं अजून होऊ दे. सुवास येतो एकदम तुपाचा.
आमच्या आई आमच्या मालिकेत पण तशा सुगरण दाखवल्या आहेत आणि त्या खऱ्या आयुष्यात पण सुगरणच आहे.
<laughs>
म्हणजे शुभा आज काहीतरी ती आमची मॅजिकल खिचडी, मूड चेंजर खिचडी, आमची मूड चेंजर खिचडी बनवते.
आमच्या सिरियलमध्ये एक खिचडी आहे बरं का शुभाची, की घरातलं कोणाचंही मूड गेलेला असला, डिप्रेशन आलं असलं की आमची शुभा, ती म्हणजे मी, ती खिचडी बनवते.
हो
It's a mood changer khichdi.
हो, mood Changer खिचडी.
<laughs> तसं आमच्या पालवीसाठी paneer is mood changer, right Palvi?
हो, Any time.
हा, आता हे बघ, चहा जिरे छान हे झाले, ते तडतडले. आता आपण त्याच्यामध्ये घालूया सुके मसाले. थोडक्यात आपण घालणार आहोत हा आहे, ही आहे धणे पावडर, ही आहे जिरे पावडर, धणे पावडर, जिरे पावडर. आणि आपण आता ह्याच्यात घालूया थोडासा गरम मसाला. ह्याच्यात आपण तिखट नाही घालणार आहोत आणि ह्याच्यात आपण हळदही नाही घालणार आहोत. हा, हा बघ, कलर नकोच आहे त्याला.
हो, आपल्याला कलर नकोच आहे.
आपण घालूया थोडासा, आपण ऑलरेडी गरम मसाले घेतलेत, हा फक्त फ्लेवरसाठी घालणार आहोत. हे आलं आपण वाटणात घेतलं नव्हतं, हे आपण एकदम बारीक, खूप बारीक किसलेलं आहे.
चॉप.
हा, चॉप केलंय किंवा किसलेलं आहे.
हा, ओके, किसलेला आहे.
1 इंच आलं होतं ते आपण असं फोडणीत टाकलंय.
अरे
आता ह्याच्यामध्ये आपण घालूया आपली ही ग्रेव्ही.
वाव, मला असं नेहमी वाटायचं व्हाईट ग्रेव्हीसाठी ते यूज मिल्क किंवा हा.
हो ना, कारण काजू आहेत त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये खसखस आहे, कांदा आहे, हे सगळं व्हाईट ग्रेव्हीसाठी हेच आहे. लसूण आहे, आलं तर आपण घातलंय त्याच्यात. आपण त्याच्यामध्ये थोडंसं, युजली मी क्रीम घालते, पण आपण जरा क्रीम न घालता त्याच्यामध्ये थोडं दही घालूया. काय घालायचं तुला तूच सांग, क्रीम घालूया का दही घालूया?
मला चालेल दहीचा फ्लेवर एक म्हणजे I think Mughlai dish मध्ये युजली दहीच वापरतात.
असतो ना, मग आपण दही घालूया क्रीमच्या ऐवजी.
हो, आपण दही. येस.
चला मग ह्याच्यामध्ये आपण 2 टेबल स्पून दही चांगलं असं बीट करून घालूया. आता एक इन्ग्रेडियंट जो मला इन्ग्रेडियंट्स मध्ये सांगायचा राहून गेला ते म्हणजे कसूरी मेथी.
वाव.
त्या कसुरी मेथीचा खूप छान सुवास लागेल, ती आपण त्याच्यात टाकूया.
हो.
चांगली अशी चुरून घेतली आपण ती कसुरी मेथी.
मस्त.
घे. छान वास आला ना त्याचा.
मी फुल ना फुलाची पाकळी म्हणून फक्त स्टेअर करायचं काम करते, कारण ताई आता खूपच वेळ झाला करतायत, मग थोडी हेल्प.
<laughs> दे. आता आपण त्याच्यामध्ये घालूया दही. थोडंसं हे थोडंसं उकळू दे, मग मी दही घालते. मग ते एक जरा सगळं मिक्स होऊन येऊ दे. हा, आता हे छान झालंय. आता ह्याच्यामध्ये आपण हे दही घाल, सावकाश सांभाळून घालते. आता आपण ह्याच्यातनं एकदाच मीठ घातलं होतं कधी कांद्यावर, आता अजून थोडंसं पण त्याच्यात पण घातलं होतं काला नमक. अगदी थोडंसं मीठ घालायची गरज आहे असं मला वाटतं, थोडंसं घालूया, कारण कांद्यावरती आपण एक चमचा घातलं होतं, काला नमक त्याच्यात घातलं होतं, तर थोडंसं मीठ आपण ह्याच्यावरती घालूया.
हो, त्यामुळे आता हा
आता आपली ही ग्रेव्ही तयार आहे.
ते अजून व्हाईटर झालंय मला वाटतं दही टाकल्यानंतर ना.
हा, दही टाकल्यानंतर ही मुमताज म्हणजे ते व्हाईटच असतं, ही ग्रेव्हीच व्हाईट असते. त्याचं बघितलं सुवास किती सुंदर येतोय त्याचा.
हो, खूपच सुंदर. मगाशी आम्ही आलो तेव्हा जेवलो होतो, आता हे परत स्मेल केल्यानंतर असं होतंय.
<laughs> आता आपण ते पनीर ह्याच्यात घालूया.
ओके, हे घेऊ मी?
हो घे, हलके हलके घाल पनीर त्याच्यामध्ये. आता बघ, आता आपण जेव्हा हे स्टर करतोय तेव्हा ते छान त्याच्यात मिक्स होतंय.
वाव.
आता झालं आपलं. सोपं आहे की नाही? एकदा ग्रेव्ही केल्यावर काय कठीण आहे का सांग मला.
हो, खाणाऱ्याला नक्कीच वाटेल ह्याच्यात खूप मेहनत आहे वगैरे, बट it is easy.
<laughs>
म्हणजे हे मी नक्कीच काहीतरी करू शकते, म्हणजे हे करू शकते मी.
So it is an Easy recipe.
बघितलं?
हो,
सी, तुला सांगू, माझं हे चॅनल सुरू करण्यामागचं उद्दिष्टच हे आहे. मी काही कोणी ट्रेंड शेफ नाही आहे, जस्ट हाऊस वाईफ जिला कुकिंगचा खूप हौस आहे आणि मला छान वेगवेगळ्या गोष्टी करायला आवडतात, खाऊ घालायला आवडतं. तर मला असं वाटतं जेव्हा काही फॅन्सी गोष्टी मी करू शकते तर तुम्ही का नाही? तर तुझ्यासारखं सगळ्यांनीच कुकिंगमध्ये इंटरेस्टेड व्हावं आणि वेगवेगळ्या गोष्टी बनवून बघाव्यात, हेच माझं हे चॅनल सुरू करण्यामागचं पर्पज आहे.
Thank you. आणि हे असं आम्हाला शिकायला मिळतंय, मलाच नाही या प्रेक्षकांना सुद्धा शिकायला मिळतंय. Such a fortunate things for us. Thank you.
Thank you. आमची स्वीटी स्वीटी आहे की नाही? खरोखरच स्वीटी स्वीटी.
<laughs> म्हणजे
आता आपलं हे पालवी झालं, आता आपण हे प्लेटिंग करायला घेऊया. आता हे कशा बरोबर सर्व करायचं?
घेऊया
हा घेऊया. हे सर्व करूया आपण Naan बरोबर. तर तयार आहे काय?
आमचं पनीर मुमताजा आणि
करेक्ट. आणि त्याच्याबरोबर आपण सर्व करणार आहोत बटर Naan आणि मस्तपैकी एक प्याज करायचा.
वाव
<laughs> आता ही जे बटर Naan, बटर रोटी, makki ki roti, ह्या सगळ्या रोटीज मी माझ्या चॅनलवरती ऑलरेडी दाखवलेल्या आहेत.
वाव ओ
जर तुम्हाला ही Naan कशी करायची बघायचं असेल तर माझ्या चॅनलवरच्या माझ्या व्हिडिओजमध्ये स्क्रोल करा, मी त्याचा डीएम परत त्याच्यामध्ये टाकतो आणि तुम्ही नक्की बघा की ही बटर रोटी, बटर Naan कशी करायची. जेव्हा जेव्हा तुम्ही पनीर मुमताज बनवाल त्याच्याबरोबर बटर रोटी किंवा बटर Naan नक्की बनवा. घरच्या घरी Tandoor Naan कशी बनवायची हे सुद्धा मी शिकवलेलं आहे, तर ते पण तुम्ही बघा आणि तुम्ही नक्की तशी Naan वगैरे बनवा.
वाव
मुख्य म्हणजे हे पनीर मुमताज बनवा, जे आमच्या पालवीसाठी आज मी बघितलंय. हे पनीर मुमताज मी खास पालवीसाठी बनवलंय.
येस.
त्याचबरोबर तुम्ही आमची सिरियल बघत जा, आई आणि बाबा रिटायर होत आहेत, रोज दुपारी 2:30 वाजता फक्त स्टार प्रवाह वाहिनीवर.
आई आणि बाबा रिटायर होत आहेत फक्त 2:30 वाजता आपल्या स्टार प्रवाहावर.
<laughs> तर कसं झालंय सांग.
Very very excited. आणि
छान झालंय? आमच्या स्वीटीला आवडलेलं आहे.
आउट ऑफ वर्ड्स, कमाल, heavenly.
<laughs> तुम्ही पण करून बघा.
I cannot stop. <laughs> तुम्ही बोला please. This is so delicious. इतकं सुंदर, इतकं त्याची ग्रेव्ही, त्याची कन्सिस्टन्सी आणि इतकं स्पायसेस पण एकदम अप्रोप्रिएट, इतकं सगळ्या गोष्टी परफेक्ट आहेत. जस्ट लाईक our ताई. <laughs> Lovely
Thank you.
lovely, thank you so much. <laughs> मी तर इथे येऊन एक सुंदर पदार्थ शिकलेच आहे आणि हा मी नक्कीच ट्राय करणार आहे. तुम्ही सुद्धा ट्राय करा आणि अशा सुंदर सुंदर रेसिपीसाठी पाहत राहा Nivedita Saraf Recipes. त्याचबरोबर लाईक करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका and hit the bell icon so that you are notified every time she is online. <laughs>